Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. श्री हि.रा.गवई सर यांच्या काव्याला सर्वोत्कृष्ट पारितोषिक प्राप्त. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या महिला आघाडी विदर्भ विभागाद्वारा स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून 15 ऑगस्ट 2021 रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त एक स्वातंत्र्याची दशा आणि दिशा व दोन भारतभूचे रक्षण करणाऱ्या विषयावर राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा घेण्यात आली होती. या काव्यलेखन स्पर्धेत 121 कवीमधून श्री हि.रा.गवई, प्रमुख सल्लागार, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद, जिल्हा बुलढाणा यांना या राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेमध्ये स्वातंत्र्या तू सांग या काव्याला सर्वोत्कृष्ट पारितोषिक प्राप्त झाले. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून श्री नेतराम इंगळकरजी सर व अर्जुमन शेखताई यांनी चोख काम पार पाडले. परीक्षकांनी नुकताच 27/8/2021 रोजी या राज्यस्तरीय स्पर्धेचा ऑनलाईन निकाल घोषित केलाय. त्याबद्दल सौ वर्षाताई इंगळे, जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद बुलढाणा व श्री राज इंगळे sir, Shri Govindrao Rohankar sir, advocate Kasture साहेब, प्रशांत डोंगरदिवे, सुभाष पाखरे, चिखली सम्राटचे संपादक भाई विजयकांत गवई व परिसरातील मान्यवरांनी श्री हि.रा.गवई सरांचे अभिनंदन केले व त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.